कल्याणसाठी गेम बघा. ही जोड 49 आहे. सोमवारसाठी गेम आहे कल्याणला. आणि विशेष म्हणजे VIP group चालू करतो आहे. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नंबर भेटेल काय बघा. हा 49 जोड आहे. क्लोजला पाहना 478 आहे. हा परत 49 आहे. क्लोजला पाहना 478 आहे. आणि हा क्लोजला पाहना 478, जोड 49. जर ही जोड 49 येत असेल तर ह्याच्या डोक्यावर चौक क्लोज आहे. क्लोज चौक आहे. शुक्रवारी फरक 6 आहे आणि जाग्यावरच क्लोज छक्का आहे. ही चौक क्लोज, 6 फरक आणि छक्का क्लोज. पाना होत आहे 4 डबल 6चा. हे पहिला पाना 4 डबल 6चा. ही 49 जोड आहे. ही दुरी क्लोज आहे सरकून बुधवारी. शुक्रवारी फरक 7 आहे आणि डोक्यावर क्लोज दुसऱ्या वीकला पंजा आहे. पाना होतं आहे 2 5 7चा, 257 चौकचा पाना होत आहे. आता चक्का चौक तर दोरीचा पाना तयार झाला पाहिजे. मग 49 478 आले. ही छक्का क्लोज आहे. ही 6 फरक आहे आणि 1 2 3ला 10 क्लोज आहे. पाना होत आहे 6 6 आणि तिसऱ्या वीकचा 0, 660 दुरीचाच पाना होत आहे. आता हे पॅनल कसे बाहेर निघणार आहे? ही ज्यावेळेस 49 जोड लागणार आहे 478नं, तर 1 आणि 2 वीक खाली मंगळवारी जोड 51 लागणार आहे. जोड 51 लागणार आहे. मग ही 478नं 49 लागणार आहे, तर 1 2 3 वीकला जोड 41 लागणार आहे. आता 4 वीकला 31 लागले पाहिजे. मग ही जोड 49 लागणार, तर 1 2 3 4 वीकला जोड 31 लागणार आहे. ज्यावेळेस जोड ही 51 लागणार आहे, तर 1 आणि 2ला बुधवारी जोड 95वर 58 लागणार आहे 2 वीकला. आता 2 आणि 4 6 वीक खाली यायचं, परत रिवर्स तसाच जाणार आहे 2 6 10. मग ही 41 लागली तरी 1 2 3 4 5 6 वीकला नवव्याला 3 वाढ दुरी ओपनवर 7 फरक लागणार आहे. दुरी ओपनवर 7 फरक लागणार आहे. आणि पंजाला 4 वाढ नववा ओपन येणार आहे. पहिले 58 आली ती, ही जोड 90 येणार आहे. 5 आणि 4 9 आणि 8 आणि 2 10.
पहिले 6 फरकावर 3 फरक आला, ही 7 फरकावर 1 फरक आला. आता 9 3 12 आणि 3 15, 5 आणि 4 9 4 13, 5 आणि 4 9 4 13, 8 आणि 2 10 आणि 2 12, 53वर 32 लागला पाहिजे, पण 10व्या वीकला लागला पाहिजे. मग ही 31 येणार आहे. ही 1 2 3 4 5 6 7 8 9 10व्या वीकला हे 53वर 32 येणार आहे. मग आता आपण जे पाना तयार केलता, म्हणजे पाने तयार झाले 4 डबल 6 257 660. मग आता ही कसं येणार आहे? ही ज्यावेळेस 51वर 1 2ला 58, 95वर 58 येणार आहे, तर इथून ही 9 आहे, इथनं 10 वीक खाली यायचं. आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 वीक खाली, ते 95चा 9वा कट चौक क्लोज येणार आहे आणि जोड 64 येणार आहे. आणि ओपनला पाहना 4 डबल 6 येणार आहे. तोपर्यंत छक्का ओपन सोमवारी बंद राहणार आहे आणि जोड 64 येणार आहे. पण हे 64 यायचं तरी 1 2 3 वीक वरती बुधवारी जोड 26 स्टँड पाहिजे. आता 6 वीक खाली यायचं. ज्यावेळेस ही 29वर 90 येणार आहे, ही दुरी ओपन आहे, दुरी कट सत्ता, म्हणून 1 2 3 4 5 6 वीक खाली आहे, ही दुरी कटच सत्ता क्लोज लागणार आहे आणि जोड 47 बाहेर येणार आहे. आणि ही ओपनला पाहना 257 येणार आहे, ही दुसरा पाना बाहेर येणार आहे. तोपर्यंत इथून 49पासून ही चौक ओपन बी कंप्लीट बंद राहणार आहे आणि त्या 49पासून छक्का बी ओपन कंप्लीट बंद राहणार आहे. पण ही 47 यायचं आहे तर 1 आणि 2 वीक वरती 26ला 2 वाढ 28 जोड मंगळवारी स्टँड पाहिजे. आता जोड 20 आली पाहिजे. मग आता 10 वीक 6 वीक तर आता 2च वीक खाली आली पाहिजे. ज्यावेळेस ही 31वर 53 येणार आहे, ही 53वर 32 येणार आहे, तर 1 आणि 2 वीक खाली ही पंजा कटच दस्सा क्लोज आला पाहिजे आणि जोड सिंगल 20 आली पाहिजे आणि ओपनला पाहना 660. तोपर्यंत ह्या 49पासून दुरी कंप्लीट सोमवार मार्केटला बंद राहणार आहे आणि पाना घेऊनच येणार आहे 660.
ही 660 ओपनला पाना सोमवारी. आणि ही 660नं 20, 81, 37. हा पण जोड आहे, सिग्नलच्या जोड आहेत ह्या दोन्ही पण, ह्या दोन्ही सिग्नलच्या जोड आहेत. पण 660ला 20 कल्याणसाठी. आणि व्हॉट्सअप नंबर देतो आहे कमेंट बॉक्समध्ये VIP ग्रुपसाठी. बघा, लाईन आवडली तर लाईक करा, शेअर करा. ओके. जोड 20, 660, 20, 81, 37. Okay, thank you, best luck.